नमस्कार. विरोधकांनी खोटं नॅरेटिव्ह पसरवलं की घटना धोक्यामध्ये आहे, लोकशाही संकटात आहे. राज्यघटनेचं पुस्तक दाखवत त्यांनी हे खोटं नॅरेटिव्ह पसरवलं आणि लोकसभेच्या निवडणुकामध्ये विजय संपादन केलं असं भाजपाच्या वतीनं आणि राज्यातील प्रमुख नेते असलेले देवेंद्र फडणवीस बोलून गेले की जर खरंच हे खोटं नॅरेटिव्ह लोकशाही धोक्यात नसताना सुद्धा, कोणतंही आरक्षण धोक्यात नसताना सुद्धा विरोधकांनी हे खोटं नॅरेटिव्ह पसरवलं आणि लोकांनी त्यावर विश्वास ठेवला, म्हणजे मतदार वर्ग एवढा निर्बुद्ध आहे असं समजायचं काही कारण आहे का? म्हणजे यामध्ये काहीच सत्यता नाही का? म्हणजे मतदार खरोखरच शहाणा आहे, त्याला कळतं खरंच लोकशाही धोक्यात आहे की नाही. बरं ठीक आहे, लोकशाही धोक्यात नाही असं क्षणभर समजूया, पण जो चारशे पारचा नारा भाजपाकडून दिला देण्यात आला होता तो नारा का देण्यात आलाय याबद्दलचं स्पष्टीकरण भाजपातल्याच उटपटांग काही नेत्यांनी सांगितलं की आम्हाला चारशे पारचा नारा जर दिला तर आपल्याला घटनेत आपल्याला अनुरूप असे बदल करता येतील असं कोण म्हणालं? सुरुवातीला सर्वात अगोदर आवाज कुठून आला होता हा? तर तो भाजपाच्या नेत्याच्या पातळीवरून आला होता, म्हणजे पक्षीय पातळीवरून आला होता सत्ताधाऱ्यांच्या. मग याच्यामध्ये तो धागा पकडून विरोधकांनी लोकांच्या समोर विरोधक गेले असतील तर याला असत्य कसं म्हणता येईल? बरं ठीक आहे, ते पण असत्य समजूया एक सेकंद, एक काही एक क्षण, पण मग राज्य पातळीवर आणि केंद्रीय पातळीवर ज्या काही घटना घडत गेल्या त्या घटनांचं मूल्यांकन करत असताना किंवा त्या घटनेचं विश्लेषण करत असताना कुठेतरी लोकशाहीला कुठेतरी बाधा आहे अशा शंका घेण्याला वाव मिळतो. दिल्लीतील सरकार लोकसभेच्या अगोदर अरविंद केजरीवालांना तुरुंगात जावं लागलं. बरं ते भ्रष्टाचारी असतील तर तुरुंगात जाण्याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं काहीच कारण नाही, पण एक दीड दोन वर्षापासनं ईडी आणि सी बी आय एवढी निष्क्रिय होती का की ती अगदी लोकसभेच्या तोंडावर अगदी सक्रिय झाली आणि अतिशय क्रियाशील असलेल्या त्या तपास यंत्रणेनं अरविंद केजरीवालांना भ्रष्टाचारी ठरवून तुरुंगामध्ये टाकून दिलं टाकून. बरं तीच गोष्ट अगदी निवडणुकीच्या तोंडावर झारखंडमध्ये घडली. तेथील मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकलं.
मग जेवढी क्रियाशीलता लोकसभेसाठी दाखवण्यात आली तिथे कुठेतरी शंका घ्यायला वाव मिळतो ना. मग खरंच लोकशाही जर धोक्यात यावरूनही नाही म्हणायचं, ठीक आहे, पण काल परवा श्याम मानव, राज्यातील अंधश्रद्धा निर्मूलनाचे प्रमुख, राज्यातील एक समाजसेवी, त्यांनी या देवेंद्र फडणवीस आणि भाजपाबद्दल जे काही गौप्यस्फोट केले आणि त्याला अनिल देशमुखांनी दुजोरा दिला, त्यावरनं खरंच दिल्लीमध्ये जे खेळलं गेलं, जे झारखंडमध्ये राजकारण कट सुडाचं राजकारण केलं गेलं, तेच राजकारण महाराष्ट्रामध्ये आपले उद्धवजी ठाकरे तत्कालीन मुख्यमंत्री यांना तुरुंगात टाकण्याचा तर कट रचला जात नव्हता ना. बरं, हा एवढं असत्य कोण बोलतंय असं जर म्हणाले विरोधक आहेत अनिल देशमुख, त्यांनी जर हा आरोप केलाय की व ठाकरेंना तुरुंगामध्ये टाकणार होते, उद्धव ठाकरेंना तुरुंगात टाकणार होते, पण त्यावर येणारे स्पष्टीकरण, तो समित कदम येऊन काय बोलतायत, ते म्हणतायत मी भेटलो नाही असं नाही, मी भेटलो, पण त्यांनी असं सांगितलं की त्यांनी मला बोलवून घेतलं होतं अनिल देशमुखांनी की त्यांच्या पाठीमागे जो ईडी सीबीआयचा जो ताप लागलेला आहे तो फडणवीसाबरोबर तुमची ओळख आहे, अमित शहाबरोबर तुमची ओळख आहे, म्हणून तुम्ही काय करता, तुम्ही मला मदत करू शकता का? म्हणून एक आपल्या देशातील प्रथम क्रमांकाचं राज्य असलेल्या राज्याच्या गृहमंत्र्यांनी कुठेही कोणताही पदाधिकारी नसलेला, सत्तेमध्ये कुठेही नसलेला, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या जवळचा म्हणून त्याकडे मदत मागितली म्हणे. जर मदत मागितली आणि हे जर तिथपर्यंत गेले आणि ते एकीकडे सांगतायत की देवेंद्र फडणवीस अमित शहा आम्हाला मानाचं पान देतात, अतिशय प्रत्येक एन डी एच्या मीटिंगमध्ये आम्हाला सन्मानपूर्वक बोलवलं जातं, म्हणजे ते गोटातले आहेत हे त्यांनी मान्य केलं आहे. एकीकडे मग देवेंद्र फडणवीसांनी पाठवलंच नव्हतं असं कसं म्हणता येईल? बरं, पाठवलं होतं का नव्हतं पाठवलं हे दोघांनाच माहिती, मग ते कसं कोण सांगितलं जाणार? बरं, हे पूर्ण असत्य आहे असं कसं म्हणता येईल? बरं ठीक आहे, जरी हे असत्य असलं आणि जे आरोप होत आहेत हे राजकारणाचा स्तर खालावला आहे हे दाखवण्यासाठी, आणि जर खरंच जर यामध्ये सत्य असेल तर देवेंद्र फडणवीस आणि भाजपाची ही नवीन संस्कृती लोकसभेला लोकांना का भावली नाही त्याचं हे कदाचित ह्याच्यातूनच स्पष्ट होतं.
जर समजा लोकशाही धोक्यामध्ये नाही आणि मग जो न्याय राज्यातील इतर विरोधी पक्ष नेत्यांना लागतो त्यांची तपास यंत्रणामार्फत अगदी तात्काळ चौकशी केल्या जाते. एवढंच कशाला, किरीट सोमय्या यांनी अनिल परबांच्या विरोधात हातोडा हातात घेऊस तर ईडी तिथे पोहोचलेली असते, तपास अधिकारी तिथं गेलेले असतात, त्यांच्या अगोदर यांची कारवाई असते. हे बोलतात, कारवाई होते. हसन मुश्रीफ बघा आठवून, जे काही सोमय्या बोलले हसन मुश्रीफांच्या संदर्भात लगेच तिथे चौकशी लागली. अजित पवारांच्या संदर्भात बोलले, अजित पवारांची लागली. म्हणजे जिथे जिथे हे भाजपाचे नेते बोलतात तिथे तात्काळ लगेच जर तपास यंत्रणा सक्रिय होतात, तोच न्याय आता लागेल का? देवेंद्र फडणवीसांना लागेल काय? का नाही लागणार आहे? जर नसेल लागणार तर मग लोकशाहीचे जे काही म्हणतो आपण, लोकशाहीला जो न्याय म्हणजे घटनेचं राज्य, न्यायाचं राज्य किंवा लोकशाही, याला काही, या बोलण्याला काही अर्थ राहतो का? कारण देश पातळीवर पासून तर राज्य पातळीवर मराठा असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, भाजपापासून दुरावला गेला. कारण खरं आहे, कारण जे लोकशाहीचे त्या चार स्तंभ आहेत, चार स्तंभामध्ये जे काही कायदेमंडळ आहे, कायदेमंडळामधले जे लोकप्रतिनिधी निवडून दिले आहेत ते जर सुडाचं कट कारस्थानाचं राजकारण करणार असतील तर ते कायदेमंडळ लोकशाहीला बळकटी देणारा असेल काय? जे काही कार्यकारी मंडळ आहे, जे कायदेमंडळ तसं तर कार्यकारी मंडळ या कायदेमंडळाच्या अधीन राहून त्यांना तरी काही थोडा अधिकार आहे, पण हे कार्यकारी मंडळाला तर नियमाने बांधील असतं, ते बांधलेलं असतं आणि कोण हे निवडून दिलेले प्रतिनिधीच यांच्यावर नियंत्रण ठेवायचं काम करत असतात. आणि तिसरं जे काही न्यायव्यवस्था आहे तिची थोडीफार तरी एक थोडी दुगदुगी कायम आहे की लोकशाहीला. परंतु चौथा जो खांब म्हणतो आपण मीडिया, ज्याला माध्यम म्हणतो, ते माध्यम आज खरंच लोकशाही बळकट करणारी आहेत का? म्हणजे तीन लोकशाहीचे जवळजवळ साडेतीन खांब जर पोखरले गेलेले असतील तर खरंच लोकशाही धोक्यामध्ये नाही आहे का? म्हणजे जे राजकारण जे बघा उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये फक्त जसं दिल्लीचं आणि झारखंडचं सरकार पाडण्यात आलं, तेच पद्धतीनं राज्यातलं सरकार लोकसभा निवडणुकीच्या अगोदर पाडायचं म्हणून ते पुढे यशस्वी झाले. पण पहिला जी काही पहिला प्लॅन होता, पहिला जो कलम होतो त्यांचं, जर ते फेल झालं तर दुसरं वापरलंय त्यांनी. म्हणजे अनिल देशमुखांनी त्यावेळी जर खरोखर हे जे काही ॲफिडेविट करून दिले असते की उद्धव ठाकरेंनी तीनशे कोटी मागितले, आदित्य ठाकरेंनी दिशा साली यांचा छळ करून खून केला, किंवा अनिल परबांनी बेकायदेशीर कामं केली आहेत, अजित पवारांनी खंडणी त्या गुटखा मालकांकडून कंपन्याकडून खंडणी मागितली आहे आणि तिथे पार्थ पवारही उपस्थित होते. या पद्धतीचं राजकारण सुडाचं खेळलं जाणार असेल आणि यामध्ये शंका घेण्यास वाव असेल, कारण यामध्ये ज्या तडकाफडकी, ठीक आहे, याच्यामध्ये असत्यता असू शकते, आपण हे काही अनिल देशमुख बोलले ते काही अगदी खरंच आहे असं म्हणून चालण्याची गरज नाही, पण त्यावर जे समित कदम असतील किंवा देवेंद्र फडणवीस जे असतील त्यांच्याकडनं जी उत्तरं येत आहेत ना, मी कुणावर डोकं धरत नाही, देवेंद्र फडणवीस म्हणतात मी कुणावर डोकं धरत नाही, मी कुणाबरोबर सुडानं वागत नाही, पण कुणी जर माझ्या नादाला लागत नाही मी, पण मी कोणाच्या नादाला लागलो तर मी त्याला सोडत पण नाही, हे स्पष्टीकरण असू शकतं नाही ना? कुठे आता जर या राज्यामध्ये सुडाचं कटकारस्थानाचं असं राजकारण होणार असेल आणि एकीकडे कुठे आली आहे निष्ठा, मग कुठे आलाय धर्म, कुठली विचारधारा आहे? भाजपच्या ज्या निष्ठावान मंडळी आहेत त्यांनी आता थोडी विचार करण्याची गरज आहे. आज राज्यामध्ये भाजपच्या नावाखाली जी नवीन संस्कृती, सुडाची विकृती, राजकारणाचा स्तर खाली ढासळण्याची जी काही संस्कृती रुजवली जाते आहे त्याचा विचार लोकसभेला मतदारांनी केला आहे, तो विधानसभेच्या पूर्वी भाजप पक्षातील निष्ठावान मंडळी करतील आणि लोकसभेला जे निकाल आलाय त्याच्यामधनं सावरण्याकरता थोडा वेळ मिळू शकतो. म्हणून आता तरी भाजपातील निष्ठावान मंडळींनी ह्या नवीन संस्कृतीला आणि या नवीन रुजू पाहत असलेल्या विकृतीला कुठेतरी थांबवण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद.